डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस.
करलकर सर नमस्कार.
नेपाळ.
थोडक्यात सांगायचं म्हणजे कालच आम्ही खुलासा केला आहे की जी कामं मुख्यमंत्री सडक योजनेमधनं दोन दोन मधनं जी झालेली आहेत ती ऐंशी कामं मंजुरीसाठी होती, त्याच्यातली फक्त सोळाच कामं निविदा मंजुरी झाली आहे, चौसष्ट कामं त्यांची प्रक्रिया चालू आहे. आणि ती सोळा कामं जवळजवळ सावंतवाडी, दोडामार्ग आणि vengurla या ठिकाणची आहेत आणि तिकडचे मंत्री आहेत हे आमच्या शिवसेनेचे केसरकर साहेब आहेत. जर वैभव नाईक जिकडे तिकडे जाऊन उद्घाटन करत आहेत, काल पण मी बोललो आहे, काल घावनाळ्यामध्ये केलं आणि काल ने-, नेरूळमध्ये पण जाऊन केलं, हे हसण्यासारखीच गोष्ट आहे, ही हास्यास्पद आहेत ना. जर कामाला निविदाच मिळाले नाही, वर्क ऑर्डरच नाही आहे, तर मग कामाला भूमिपूजन करून लोकांना ते दुरुपयोग करताय. याचा अर्थ असाच आहे की त्यांच्याकडे सहानुभूतीसाठी ते लोकांपर्यंत जात आहेत आणि लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी जातात आणि जातात तिकडे ते आपले भूमिपूजन करतात. नारळ रिकामीच आहेत सध्या, गेले की नारळ फोडणार आणि उद्घाटन करणार, ही पद्धत चालली आहे यांची.
नाही, पण एकंदरीत ज्यावेळी Kudal बाव रस्त्यासंदर्भात एक बातमी प्रसिद्ध झाली, त्यामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आणि सगळ्यांची नावं, या संदर्भात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची किंवा तुमचं वैयक्तिक नाव नव्हतं, काय सांगाल या संदर्भात?
सांगायचं म्हणजे मूळ म्हणजे तो बावचा रस्ता आहे तो सुकळवाड तळगाव कुडापर्यंत रस्ता जोडला जातो, तळगाव सुकळवाड बाव आणि कुडा, त्या रस्त्यासंदर्भात ती माहिती नव्हती. ही माहिती होती पुलासंदर्भात होती. जो तळगावचा पूल आहे त्या संदर्भात त्यांनी त्यांनी पण हे केलेले प्रयत्न केलेले भाजपवाल्यांनी, आणि भाजप आमचा मित्र पक्ष आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावरती खुलासा केला नाही. आम्ही त्याची पूर्तता करून आता आमचे खासदार म्हणून आम्ही ज्यांना मानतो आणि पुढे होणारे भावी खासदार भले युतीमधले असतील त्यांच्या मार्फत ती पुढील कामं करून घेण्यात.
मुद्दा हा येतोय, तीन कोटी चौपन्न लाख घावनळ्या, नेरूळ दोन कोटी एकोणचाळीस, मुख्यमंत्र्यांच्या निधीतून रस्ता आहे. निधी मंजूर झालाय, वैभव नाईकांनी आणलाय का मुख्यमंत्र्यांनी दिलाय, तो तुम्ही पाठपुरावा, वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती म्हणजे मेन निविदाच लागली नाही त्या कामाची. लोकांना अक्षरशः फसवण्याचं काम चालू आहे. मी कालच उपअभियंत्यांकडनं, आता मी लेटर आणलं नाही, लेटर आहे माझ्याकडे, काल उपअभियंत्यांकडनं कालच्या तारीखपर्यंत वर्क ऑर्डर किंवा निविदा फक्त सोळा कामं झाली आहेत, निविदेच्या प्रक्रियेत चालू आहे आणि त्या सोळाच्या सोळा कामं झाली आहेत ती सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ल्याची. Kudal किंवा इकडची kankavli का कुठची झाली आहे, जिल्ह्यात फक्त ऐंशी कामं मुख्यमंत्री सडक योजनेमधनं मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे, झालेली नाही.
म्हणजे वैभव नाईक जे कामं करतायत, भूमिपूजन करतायत, ते बोगस आहेत काय?
बोगसच आहे, माझा असा दावाच आहे. मी कालच बोललो त्यांना खुलासा करा म्हणून. तुम्ही कालच त्यांना बोललो आहे मी या गोष्टीचा खुलासा करून सांगा, कारण मी कालच माहितीच्या अधिकारात त्यांना पत्र दिलं, त्याच्यावर त्यांनी उत्तर म्हणून मला दिलं, त्या अनुषंगानेच बोलतोय मी, स्वतःचा दावा करत नाहीये.
मग प्रश्न असा आहे, आमदार जर बोगस भूमिपूजन करतायत मग तुमचा सत्तेतील शिवसेना पक्ष गप्प का?
गप्प का म्हणजे येणारी जनता त्यांना उत्तर देणार, या अनुषंगाने आम्ही गप्प बसलोय. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची शिकवणूक आहे का, जर अंगावर आला तर त्याला सोडायचं नाही, ही पद्धत आहे. त्याच्यामुळे अजून ते अंगावर कोण आले नाही आहेत, त्यांची भाषा नरम चालली आहे, त्या अनुषंगाने आम्ही नरम भाषा वापरतो. त्यानुसार आता त्या दिवशी आमचे भाजपचे दादासाहेब किंवा हे तालुका प्रमुख त्यांनी सुद्धा दिलेली बातमी, त्या अनुषंगाने आम्ही आमचा काल खुलासा केला. आम्ही एकत्रच आहोत, भाजप युती म्हणा राष्ट्रवादी म्हणा, त्याच्यामुळे आम्ही तिघे मिळून पुढची जी कामं आता जी प्रक्रियेला आहे ती आम्ही पूर्ण करून घेणार, मुख्यमंत्र्यांना भेटणार, पालकमंत्र्यांना सांगणार, आमच्या मंत्र्यांना सांगणार आणि ती पुढची पूर्तता करून गेल्यानंतर शासनाच्या ह्याच्यानुसारच केली जातील. आताची जी कामं केली आहे किंवा उद्घाटनं केली आहे ती लोकांना अक्षरशः धूळफेक म्हणून झालेली आहे.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणता जनता धडा शिकवेल तेव्हा शिकवेल, पण लोकांची फसवणूक होते असं वाटत नाही का आता?
लोकांची होते तर आम्ही अक्षरशः मी आता तालुका प्रमुख झाल्यापासून जवळ एक वर्ष आम्ही एक वर्ष सक्रिय आहोत शिवसेना एकनाथ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली. की रोज दिवसभर अक्षरशः गावात गेला तर रस्त्याची चाळण झाली आहे. तुम्हाला सांगायचा मुद्दा म्हणजे जवळजवळ नेटवर्कचा एवढा प्रॉब्लेम झाला, मगाशी साहेबांनी बोललं त्या दिवशी आमच्या जवळजवळ मॅडमांच्या मार्गदर्शनाखाली तुळसकर साहेब होते, जवळजवळ पन्नास माणसं इकडनं सावंतवाडीत गेलेली साहेब, फक्त त्यांना सांगायला की तुम्ही पेट्रोल घालून डिझेल घालून झाले तरी टॉवर चालू करा, पण चालू करा. तुम्ही जर एकही जवळजवळ टॉवरची आणि नेटची ती समस्या चालूच आहे, तो विषय तर तसाच आहे, रस्त्याचा विषय तसाच आहे, बेरोजगारी तर वाढलीच आहे प्रत्यक्षात. मग कसला विकास कसला झाला दहा वर्षात? आता मगाशी हे लोक बोलले, आम्ही बऱ्याच ठिकाणी आता तुळसकर म्हणा, आम्ही सगळेजण मॅडम म्हणा, सगळेजण आम्ही फिरतोय संपूर्ण याच्यात. त्याच्यामुळे ह्या जर इलेक्शनात नक्कीच वैभव नाईक म्हणा किंवा खासदारकीच्या इलेक्शनात जो कोण उमेदवार दिला जाईल युतीमधनं, त्यांचं आम्ही काम करून भरघोस मतांनी निवडून येणारच आहे, हा आमचा दावाच आहे.
साहेब, मुद्दा हा आहे, लोकांची फसवणूक होते, दिशाभूल होते. दोन कोटी एकोणसाठ तीन कोटीचं ही भूमिपूजन झाले, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहात, याची पोल खोल तुम्ही का करत नाही?
आम्ही आता कालच पोल केली केली आहे ना सुरुवातीलाच, कालच आम्ही माहितीच्या अधिकाराखाली उपअभियंत्यांकडनं ते हे घेतलंय, पत्र घेतलंय. त्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी लेखित लिहून, मी आता आणलं नाही, ते कालच लेटर माझ्याकडे आहे, त्या लेटरमध्ये लिहूनच दिलं ऐंशी कामं निवेदीच्या प्रतीक्षेत आहे, त्याच्यातली सोळा कामं निवेदीला आली आहे निविदा, आणि जी वर्क ऑर्डर पण झाली नाहीये, आणि जी कामं झालीच नाही आहे त्यांच्या भूमिपूजन करून काय लोकांना सांगायचं आहे त्यांना.
ओके. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.